श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, त्यांचे दोष दूर व्हावेत तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मुलांना अभ्यासामध्ये चांगले मार्क्स मिळावेत, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी. बघा, बऱ्याच वेळेला मुले खूप अभ्यास करतात परंतु त्यांच्या वाचलेले लक्षात राहत नाही आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येची देवता मानले जातात आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्या प्रदान करणारी देवता असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे मुलांची स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारणार आहे. तसेच त्यांच्या आयुष्यात येणारी संकटे, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होणार आहेत. जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा संपणार आहेत. कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते दुःखहर्ता सुद्धा आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यात येणारी जी काही दुःखे आहेत तर ते नष्ट करण्याचं कामसुद्धा गणपती बाप्पा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमचं एक मूल असेल, दोन असतील, तीन असतील तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक मुलासाठी हा उपाय करू शकता. प्रत्येकावरून ही जी वस्तू आहे तर ती ओवाळून टाकू शकता. मुलगा असेल, मुलगी असेल तर दोघांसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करता येतो. तुमचं मूल लहान असू द्या किंवा शाळेत जाणारं असू द्या, अगदी तुमचं मूल जरी कॉलेजला जाणारे असेल किंवा नोकरी करणारे असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला बरेच लोक आपल्या घरी येत असतात आणि जर लहान मूल असेल तर त्याचं कौतुक करत असतात दिसण्यावरून, त्याच्या हुशारीवरून, आणि तेव्हा त्याला दृष्ट लागू शकते, त्याला नजरदोष निर्माण होऊ शकतो. आणि असं जेव्हा होतं तेव्हा मुलं किरकिर करतात, खात पीत व्यवस्थित नाहीत किंवा सतत काही ना काही हट्ट करत असतात, कावरे बावरे झालेले असतात, त्यांचं जे मन आहे तर ते विचलित होत असतं आणि मग आपल्याला कळत नाही की मूल असं का करत आहे. तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती तुमच्या मुलांवरून जर ओवाळून टाकली तर जो काही नजरदोष आहे तर तो नजरदोष निर्माण झालेला असतो तर तो नष्ट होत असतो. आणि हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण या अशा जागा आहेत की या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा जास्त असते, पावित्र्य जास्त असतं आणि आपल्याला देवतांचा आशीर्वाद घेऊन त्यांना नमस्कार करून तुमची जी समस्या आहे मुलांसंबंधीची ती सांगून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
आपलं जे मूल आहे तर त्याला पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला बसवायचं आहे आणि जी व्यक्ती ओवाळून टाकणार आहे या वस्तू तर त्या व्यक्तीचं तोंड हे पश्चिमेला असावं. मुलांना चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून बसवून हा उपाय करायचा नाही. त्यासोबत तुम्हाला प्रत्येक मुलाचा उपाय करताना साहित्य जे आहे तर ते वेगळं सेपरेट घ्यायचं आहे. एकाच साहित्याने सर्व मुलांचा उपाय करायचा नाही. यासाठी तुम्हाला लागणार आहेत लाल वाळलेल्या पाच मिरच्या. या मिरच्या देठासह असाव्यात, अखंड असाव्यात, तुटलेल्या नसाव्यात आणि विना देठाच्या सुद्धा नसाव्यात. आपल्याला देठ असलेल्याच पाच आणि वाळलेल्याच मिरच्या घ्यायच्या आहेत. तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि पाच ते सात काळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या किंवा तुम्ही ओंजळीमध्ये जरी घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु लक्षात घ्या ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपण जरी ओंजळीमध्ये घेतलं तरी आपली ओंजळ जी आहे तर त्यामध्ये आपल्याला या वस्तू दिसणार नाहीत, अशा प्रकारे आपल्याला पकडायच्या आहेत. आणि यानंतर मुलांवरून पाच वेळा किंवा सात वेळा आपल्याला ओवाळायचे आहेत. आणि हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला एका बाजूला तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये, चूल नसेल तर तुम्हाला ज्या भांड्यामध्ये अग्नी प्रज्वलित करणं शक्य आहे तर त्या भांड्यामध्ये थोडासा अग्नी प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही कागद जरी त्या भांड्यामध्ये पेटवले तरी चालतील. आणि अशा प्रकारे मुलावरून पाच ते सात वेळा ओवाळून घेतल्यानंतर त्या अग्नीमध्ये नेऊन आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. जोपर्यंत तुम्ही हा उपाय करत आहात तोपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि मुलाला सुद्धा आपल्याला शांत बसायला सांगायचं आहे. मुलाने आणि जी व्यक्ती ओवाळणार आहे तर त्या व्यक्तीने सुद्धा बोलायचं नाही. आता जर अग्नी प्रज्वलित करणे शक्य नाही तर मग काय करावे, तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, मीठ आणि मोहरी या दोनच वस्तू घ्यायच्या आहेत. ज्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या स्किप करायच्या आहेत आणि याच प्रकारे आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि खरकट्या पाण्यामध्ये तुमच्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला हे फ्लश करायचं आहे. तर अशा प्रकारे सुद्धा मुलांची नजर निघते. जेव्हा तुम्ही या वस्तू ओवाळता तर त्यावेळेला तुम्हाला मनामध्येच म्हणायचं आहे की आल्या गेल्याची पारोशा केराची जी काही नजर आहे तर ती नजर निघून जावो, असं तुम्हाला मनामध्ये म्हणायचं आहे. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे. ठराविक दिवशी प्रत्येक शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण कोणाची ना कोणाची कधीतरी नजर ही मुलांना लागत असते, नजरदोष निर्माण होत असतो. आपली मुले जर हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील तर या उपायाने त्यांचं किरकिरेपणा जो आहे किंवा हट्टीपणा आहे तर तो कमी व्हायला सुद्धा मदत होत असते. तसेच त्यांच्या जीवनात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, संकटे आहेत, ते जर या गोष्टीमुळे येत असतील, नकारात्मकतेमुळे येत असतील तर ते अडचणी किंवा ती जी दुःखे आहेत तर ती सुद्धा नष्ट होत असतात. आणि संकष्टी चतुर्थी आहे तर या दिवशी तुम्ही खास मुलांसाठी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करू शकता किंवा एकशे आठ हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत, अख्खे हिरवे मूग, तर ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना या दिवशी अर्पण करू शकता. तुमची मुलाविषयीची समस्या हात जोडून बाप्पांना सांगायची आहे आणि बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला एक एक करत एकवीस दुर्वा, त्याप्रमाणेच एक एक करत एकशे आठ मुगाचे दाणे अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व करताना तुम्हाला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर तो मंत्रसुद्धा एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे.
तर हा सुद्धा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या मुलांसाठी करू शकता.